हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो विषय आहे विषय चिटणीसाची कार्यपद्धती मीन्स एस पी. यामध्ये मित्रांनो जे काही प्रकरण नंबर चौथे आहे कर्ज रोखे विक्री, या प्रकरणामधील आपला जो पुढचा पॉईंट आहे कंपनी कायदा दोन हजार तेरा नुसार कर्ज रोखे विक्रीच्या अटी किंवा तरतुदी, या पॉईंटला मित्रांनो आपण आज सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो आपण मागील व्हिडिओमध्ये कर्ज रोखे विक्री संबंधी कोणकोणते नियम असतात, कर्ज रोखे विक्री संबंधी नियम समजून घेतला होता. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आता मित्रांनो आपला आजचा जो पॉईंट आहे कंपनी कायदा दोन हजार तेरा नुसार कर्जरोखे विक्रीच्या तरतुदी ऑब्लिक अटी मित्रांनो आपण समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, पहिली अट काय आहे किंवा तरतूद काय आहे, मतदानाचा अधिकार नाही. पहिली अट काय, तरतूद काय, मतदानाचा अधिकार नाही. मित्रांनो जे कर्जरोखे आहे त्या कर्जरोख्यांना काय असतो, मतदानाचा अधिकार नसतो. आपण मित्रांनो ज्यावेळेस मागील प्रकारामध्ये भाग शिकलो होतो तर भागामध्ये बघा जे समहक्क भागधारक असतात, जे अग्रहक्क भागधारक असतात त्यांनाही मतदानाचा अधिकार नसतो. तसंच मित्रांनो कर्जरोख्यामध्ये ज्या व्यक्तीने कर्जरोख्याची खरेदी केलेली आहे अशा व्यक्तींना कंपनीकडून मतदानाचा अधिकार हा नसतो. म्हणून मतदानाचा अधिकार नाही ही एक काय कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार एक अट आहे. या दोन नंबर आहे कर्जरोख्याचे प्रकार. आता दोन नंबर मित्रांनो समजून घेऊ आपण कर्जरोख्याचे प्रकार. आता मित्रांनो कोणतेही कर्जरोखे असू द्या, सुरक्षित कर्जरोखे असू द्या, जनरली उदाहरण घेऊ आपण, त्यानंतर असुरक्षित कर्जरोखे असू द्या, रूपांतरित कर्जरोखे असू द्या, यासारखे मित्रांनो अशा अनेक कर्जरोखे आहेत. आता कर्जरोख्यांचे प्रकार आहेत, जसं परिवर्तनीय कर्जरोखे असू द्यात, यासारखे कोणत्याही प्रकारचे कर्जरोखे असले तरी मित्रांनो ह्या कर्जरोख्याची काय करावं लागते, परतफेड ही कंपनीला करावी लागते. म्हणजे कंपनी काय तर दोन हजार तेरामध्ये काय सांगितलं आहे की कंपनी कोणत्याही प्रकारच्या कर्जरोख्याची कंपनी विक विक्री केली, म्हणजे अंशतः कर्जरोखे असतील, पूर्णतः कर्जरोखे असतील, कोणत्या प्रकारची कर्जरोख्याची कंपनी जर विक्री केली तर त्या कर्जाची पूर्ण परतफेड ही कंपनीला करावी लागते. ही अट मित्रांनो कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार दिलेली आहे. कंपनी काय आहे, कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार कर्जरोखे विक्रीच्या अटीमध्ये काय सांगितलंय की जे काही कोणत्याही प्रकारचे कर्जरोख्याची विक्री ही कंपनीने करू द्या, पण त्या कर्जरोख्याची परतफेड ही त्या कंपनीला करावी लागते, करावीच लागते, अशी अट कुठे मित्रांनो कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार. म्हणून कर्जरोख्यांचे प्रकार ही एक विक्रीची अट ऑब्लिक तरतूद आहे. त्यानंतर तीन नंबर आहे व्याज देणे व परतफेड. तर व्याज देणे व परतफेड मित्रांनो कंपनी काय दोन हजार तेरा नुसारची एक अट ऑब्लिक तरतूद आहे. आता व्याज देणे परतफेड काय की कंपनी काय केलं, ज्या कर्जरोख्यांची विक्री केलेली आहे, जे कर्जरोखे काय केलेले आहे, विक्री केलेली आहे, मग त्यावर कंपनीला त्या कर्जरोख्यावरील व्याज काय, कर्जरोख्यावरील व त्या कर्जरोख्याची परतफेड करणे काय असतं, बंधनकारक असतं. म्हणजे कंपनी कायदा दोन हजार तेरामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या कंपनीने कर्जरोख्याची विक्री केलेली आहे अशा कंपनीला त्या कर्जरोख्यावरील व्याज आणि त्या कर्जरोख्याची संपूर्ण परतफेड करणं काय असतं, बंधनकारक असतं, म्हणजे सक्तीचं असतं. एकदा त्या कंपनीने कर्जरोख्याची विक्री केल्यानंतर ते कंपनी जे काही भांडवल उभं करते त्या बदल्यात कंपनीला त्या कर्जरोख्याच्या विक्रीच्या बदल्यात त्याची परतफेड व्याजासह आणि मूळ किमतीसही करावी लागते. म्हणून व्याज देणे व परतफेड ही एक कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार विक्री कर्जरोखे विक्रीची काय आहे, अट किंवा तरतूद आहे. त्यानंतर चार नंबर आहे कर्जरोखे प्रमाणपत्र. चार नंबर काय आहे, कर्जरोखे प्रमाणपत्र. आता कर्जरोखे प्रमाणपत्र ही एक अट आहे, पण कर्जरोखे प्रमाणपत्र म्हणजे काय की ज्या वेळेस कंपनी कर्जरोख्यांना कर्जरोख्यांची विक्री करते त्यावेळेस त्यांना त्या बदल्यात कर्जरोखे प्रमाणपत्र आपण देतो. मग समजा उदाहरण घ्या की कंपनीने विक्री केली एक एप्रिलला, कधी विक्री केली कर्जरोख्याची, एक एप्रिल दोन हजार तेवीस. एक एप्रिल दोन हजार तेवीसला विक्री केल्यानंतर विक्री केल्यानंतर पुढील सहा महिन्यामध्ये पुढील सहा महिन्यात एक एप्रिलला विक्री केली, एक मे, एक जून, एक जुलै, एक ऑगस्ट, एक सप्टेंबर, एक ऑक्टोबरपर्यंत पुढील सहा महिने म्हणजे कितीपर्यंत, एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस. एक एप्रिलला विक्री केली तर एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत कंपनीला कर्जरोखे प्रमाणपत्र हे द्यावं लागतं. असं कुठं सांगितलेलं आहे कंपनी काय दोन हजार म्हणजे अशी अट दिलेली आहे की ज्यावेळेस कंपनी कर्जरोख्यांची विक्री करते त्यानंतर पुढील सहा महिन्यामध्ये कंपनीनं कर्जरोखे प्रमाणपत्राचं वाटप केलं पाहिजे, अशी अट किंवा अशी तरतूद ही कंपनी कायदा दोन हजार तेरामध्ये आहे. म्हणून कर्जरोखे प्रमाणपत्र ही एक मित्रांनो कर्जरोखे विक्रीची तरतूद आहे. त्यानंतर पाच नंबर आहे कर्जरोखे परतफेड राखीव निधी निर्माण करते. कर्जरोखे परतफेड राखीव निधी निर्माण करते. मग मित्रांनो कंपनी आहे, कंपनी आहे, कंपनीला जो वार्षिक नफा होतो, कंपनी का जो नफा होतो, मग कंपनी काय करते, कंपनीला जर नफा झाला तर कंपनी लाभांशाचं वाटप करते. काय करते, लाभांश वाटप.
आता साहजिक असतं की कंपनीला नफा झाला तर कंपनी लाभांश वाटप करते. मग जे कंपनी लाभांश वाटप करते ह्या लाभांश वाटपातून कंपनीला काय करावं लागतो, राखीव निधी उभारावा लागतो. पण हा जो राखीव निधी आहे म्हणजे वेगळा पैसे, अतिरिक्त पैसा जो म्हणतो आपण की बाजूला काढून ठेवणे, काही पैसे राखीव करून ठेवणे, जसं आपण काही इतर कामासाठी ठेवतो तसं. पण हा जो राखीव निधी आहे हा कंपनीला फक्त आणि फक्त कर्ज रोख्यांसाठीच वापरावा लागतो. कर्ज रोख्यांची जी काही परतफेड आहे किंवा त्यांचं जे काही व्याज आहे ह्यासाठी ह्या निधीची गरज ही कंपनीला करत पडत असते. आणि कंपनी जो राखीव निधी कंपनीला उभारावा लागतो हा फक्त आणि फक्त कर्जरोख्यांच्या परतफेडीसाठी उभा लागतो असं कंपनी काय दोन हजार तेरानुसार जी काही कर्जरोखे विक्रीची तरतूद आहे यामध्ये सांगितलेलं आहे की कंपनी जो राखीव निधी उभारेला राखीव निधीचा वापर फक्त कर्जरोख्याच्या परतफेडीसाठी झाला पाहिजे. म्हणून कर्जरोख परतफेड राखीव निधी निर्माण करणे ही एक तरतूद आहे. सहा नंबर आहे कर्जरोखी विश्वस्तांची नियुक्ती. आता मित्रांनो विश्वस्त, आता बघा मित्रांनो तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये गेले की ज्यावेळेस एखादं कंपनी डिपार्टमेंट असतं ते डिपार्टमेंट जर खूप मोठं असेल तर त्या ठिकाणी असे आपण बघतो मॅनेजर, व्हाईस मॅनेजर असे पद असतात, म्हणजे मोठमोठे डिपार्टमेंटमध्ये लोक असतात. तसं मित्रांनो कर्जरोखे विश्वस्त काय असते समजून घ्या. विश्वस्तांची नियुक्ती म्हणजे असा कर्जरोखे विश्वस्त असा व्यक्ती असतो की जो कर्जरोखे आहे कर्जरोख्यांचा धारण करत असतो. म्हणजे उदाहरण घ्या, ज्या वेळेस कंपनीचे कर्जरोखे पाचशेपेक्षा जास्त असतील तर अशा वेळी कंपनीला काय करावं लागतं, विश्वस्तांची नेमणूक करावी लागते. आता विश्वस्त म्हणजे कोण, कंपनी आणि जे कर्जरोखे यांच्यामध्ये थोडक्यात दुवा आहे, म्हणजे यांच्यामध्ये काम करतो. मग विश्वस्ताचं काम काय असतं की जे काही कर्जरोखे आहे, ज्यांनी कर्जरोखेची खरेदी केलेली आहे अशा व्यक्तींची कंपनीकडून कंपनी कोणती अडचण त्यांना तयार होणार नाही आणि कंपनीकडून त्यांचं त्यांना जे काही मिळणारं व्याज आहे किंवा त्यांची जी होणारी परतफेड आहे ती परतफेड होईल याची खात्री कोण कोण असते, विश्वस्त कोण असते. विश्वस्त काय काम करतो की कंपनीची जी काही माहिती आहे की कंपनी त्यांना वेळेवर व्याज देते का नाही, कंपनी त्या कर्जाची व्यवस्थित परतफेड करते का नाही, कंपनीची सध्याची स्थिती कशी आहे, सर्व माहिती कोण कोणाकडे असते, विश्वस्त असते. त्यासाठी विश्वस्ताची नेमणूक करावी लागते की कंपनीने एखाद्याची फसवणूक करू नये यासाठी विश्वस्ताची नेमणूक करावी लागते. म्हणून कर्जरोखे विश्वस्तांची निव नियुक्ती हा एक मित्रांनो कंपनी काय दोन हजार तेरानुसार एक आहे कर्जरोखे विक्रीची तरतूद आहे. त्यानंतर सात नंबर आहे कर्जरोखे विश्वस्तांचा एन सी एल टीशी संपर्क. आता एन सी एल टी म्हणजे काय आहे, एन सी एल टी ही जी कंपनी आहे, काय आहे N C L T company. मग ज्यावेळेस मित्रांनो जो विश्वस्त आहे त्या विश्वस्ताला असं वाटतंय की आपण उदाहरण घेऊ की कंपनीनं समजा एक हजार कर्जरोखे विकले, काय केलं, पण जर कंपनी, आता कंपनी काय केलं, एक हजार कर्ज विकले, मग साहजिक कंपनी एक हजार कर-, कर्जरोख्यातून काय केलं, भांडवल निर्मिती केली, भांडवल उभं केलं, कर्जावर भांडवल उभं केलं, ते कर्ज आहे एक प्रकारचं कंपनीचं. मग मित्रांनो कंपनी एखादं कर्ज उभं त्यातून तुझे कर्जावर भांडवल उभं केलं, पण ते भांडवल कंपनीला काय करायचं, परत द्यावायचं आहे, म्हणजे त्याची परतफेड करायची. कंपनी काय करायची, परतफेड. मग तुम्ही प्रॅक्टिकली समजून घ्या की कंपनीने एवढं भांडवल उभं केलं, पण कंपनीला परतफेड करायला कंपनीकडे पैसे नसतील, कंपनीकडं मूळ किमती एवढं सुद्धा भांडवल राहिलेलं नसेल, कंपनी जर डब घ्यायला जात असेल, तर अशा वेळी जो काही विश्वस्त आहे, कोण आहे विश्वस्त, हा विश्वस्त काय करतो, जी N C L T G company आहे ह्या एन सी एल टीशी काय करतो, संपर्क करतो. आणि ही जी काही N C L T company आहे, एन सी एल टी कंपनीला जे काही कर्जरोखे आहे की ज्यांचे पैसे कंपनीकडे आहे अशा कर्जरोख्यांना पैसे देण्यास प्रवृत्त करतो किंवा त्यांची जी काही देणी आहे ती देणी देण्यास प्रवृत्त करतो. मग ज्यावेळेस कंपनी कर्जरोख्यांची परतफेड करण्यास काय असेल, असमर्थ असेल, कर्जरोख्यांची परतफेड करण्यास असमर्थ असेल, तर अशा वेळी त्यांना मिळणारे पैसे किंवा ते कंपनी असमर्थ असल्यास ते पैसे कोण देतं, जी एन सी एल टी ही जी कंपनी आहे ही देत असते. मग मित्रांनो ज्यावेळेस त्यांच्यावर निर्बंध निर्बंध लाद-, लादले जातात, ज्यावेळेस कंपनी सक्षम नसेल, कंपनी दोषी आढळत असेल यांचे पैसे देण्यास, त्यावेळेस ते पैसे कोणाला द्यायला भाग पडते, विश्वस्त एन सी एल टीला. म्हणून कर्जरोखे विश्वस्त संस्था एन सी एल टी संपर्क ही एक कंपनी कायदा दोन हजार तेरा नुसार कर्जरोखे विक्रीची तरतूद आहे. त्यानंतर आठ नंबर आहे निर्बंध लादणे. जसं मी तुम्हाला मी आता सांगितलं की जर कंपनी असमर्थ असेल, कंपनी काय असेल म्हणजे कंपनी त्यांची मूळ किमती एवढे सुद्धा पैसे देऊ शकत नसेल, तर अशा वेळी मित्रांनो जो काही विश्वस्त आहे, कर्जरोखे विश्वस्त, हा विश्वस्त जी N C L T company आहे, कोण आहे एन सी एल टी, या एन सी एल टी कंपनीला काय देतो, आदेश देतो. कशाचे आदेश देतो की कर्जरोख्यांची जी काही रक्कम आहे ती रक्कम परत करण्याचे आदेश देतो, परतफेड करण्याचे आदेश देतो की कंपनी सक्षम नाही. मग अशा वेळी अशी परिस्थिती निर्माण होते की कंपनी त्यांचे पैसे परत देऊ शकत नसेल, त्यांच्या बा-, कर्जरोख्याची परतफेड करू शकत नसेल, तर अशा वेळी कर्जरोखे विश्वस्त कोणाची नेमणूक करत असतो, एन सी एल टीची नेमणूक करतो आणि एन सी एल टीच्या मार्फत त्या कर्जरोख्यांना त्यांची जी काही गुंतवणूक झालेली आहे ती त्यांना परत मिळवून देण्यास मदत करतो. म्हणून निर्बंध लादणे ही एक कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार कर्जरोखे विक्रीची तरतूद आहे. आणि शेवटचा आहे नऊ नंबर, काय म्हटले बघा, कंपनी कायद्याच्या तरतुदीचे उल्लंघन केल्यास शिक्षा. मित्रांनो त्यांनी कंपनीचं पालन नाही केलं, एखाद्या कंपनीने ज्या कंपनी कायद्याचं पालन नाही केलं तर त्या कंपनीच्या विरोधात काय होतं, त्या कंपनी नियमांचं उल्लंघन केलं तर त्याला शिक्षा होऊ शकते. म्हणजे काय कंपनीचे नियम आहे, जो काही कंपनी कायदा आहे या कायद्याचे ज्या ज्या कंपनी कंपनीकडून जर उल्लंघन झालं तर कंपनीचं कंपनी कायद्याच्या विरोधात जाऊन जर काम केलं, कंपनी कंपनीने जर कर्जरोखे विक्री संबंधी नियमाचं उल्लंघन केलं तर अशा वेळी मित्रांनो त्या कंपनीच्या सभासदास शिक्षा ही होऊ शकते. म्हणून कंपनी कायदा तर तरतुदीचे उल्लंघन केल्यास शिक्षा हा एक मित्रांनो कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार कर्जरोखे विक्रीची अट ऑब्लिक तरतूद आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार ज्या काय विक्रीच्या अटी तरतुदी होत्या त्या आपण समजून घेतल्या. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल असं मी गृहीत धरतो. आणि मित्रांनो हा जो प्रश्न आहे याला very very I M P करून ठेवायचा आहे, कारण की मित्रांनो याच्यावर तुम्हाला ब्रॉड क्वेश्चन हा येऊ शकतो. मित्रांनो खूप सोपा आहे, प्रॅक्टिकली तुम्ही समजून घ्या, कन्सेप्ट क्लिअर करा, तुम्हाला कर्जरोखे हा टॉपिक पूर्णपणे समजून जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जो काही आपला पुढचा पॉईंट आहे तो समजून घेणार आहोत. Thank you.